घ्या ना समोर किरपा केला तर चालतं, तसं काही नाही.
आज तारीख आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस, सकाळी वाजले साडेआठ.
डावी साईड
परवा दिवशीपासून आपल्या पडवीच्या शेतामध्ये विहीर खोदायला सुरुवात झाली आहे आणि आज पाणी लागल्यामुळे आम्ही दोघंजण जातोय पूजा करण्यासाठी.
आता त्या वावरात
हम्म.
आज विहीर तीस फूट खोदून झालेली आहे आणि पहिल्यांदा पाण्याचं दर्शन झालं आहे. पहिल्या पाण्याची पूजा करण्यासाठी आता आम्ही विहिरीत उतरणार आहे. हे जे सी बी सारखी दिसणारी पोकलेन मशीन आहे. या मशीनच्या सहाय्यानं जवळपास चार पाच दिवसातच संपूर्ण विहीर म्हणजे पन्नास फूट विहीर जी आहे ते जवळपास खोदली जाते. शेतामध्ये पन्नास फूट विहीर खोदण्यासाठी जवळपास दोन लाख रुपये खर्च लागतो. आपल्या शेतामध्ये विहीर नव्हती, कोरडवाहू शेती होती ही आणि मागच्या जवळपास दहा वर्षापासून चाललं होतं की विहीर खोदायची आहे म्हणून. आता यावर्षी मात्र विहीर खोदायचं काम जे आहे ते सुरू केलं आहे. जुन्या काळात विहीर खोदताना खूप साऱ्या अडचणी यायच्या, खूप मजूर लागायचे, पण आता या मशीनद्वारे सर्व काही सोपं होऊन गेलं आहे. विहिरीच्या वरून जर बघितलं तर पाणी खूप कमी दिसते, पण आतमध्ये आल्यानंतर पाणी खूप खोल आहे, म्हणजे जवळपास गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे.
तुम्ही काढतो का घेत नाही का? My God.
खाली उतरूच ना पाण्यामध्ये.
नाही नाही, थांब, पूजा करू दे, पूजा करू दे.
नाही, सध्याची पूजा गिजा.
पाहिजे बघ, ते सटकते.
नाही नाही, अरे काही टेन्शन नको घेऊ ना, ते काही खोल नाही आहे.
चल.
झालं, ते टेन्शन नको घेऊ.
कसं ते तडी जातो.
बाहेरच्या वातावरणापेक्षा आतमध्ये खूप थंड वातावरण आहे.
स्वच्छ पाणी घे भरून.
हे जे पहिलं पाणी आहे हे देवासाठी भरून घेतोय.
घे भरून.
ते देव वर करतात.
पाण्यात उभं राहिल्यावर माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी येईल एवढं पाणी आहे.
हो.
आई पप्पा विहिरीची पूजा करत आहे आणि बॉटलमध्ये भरलेलं पाणी हे देवासाठी असतं.
नाही नाही,
बंद पडून देऊन
हे जे पहिलं पाणी आहे याला चांदणी दिसते असं म्हटलं जातं, म्हणजे या लेवलपर्यंत विहिरीची पाण्याची पातळी असणारच आहे.
ते वॉटरप्रूफ आहे ना. वॉटरप्रूफ आहे की नाही?
या विहिरीला आणखी वीस फूट खाली खोदणार आहे.
काही करू नको आहे तर मग ज्या दिवशी काम पडेल त्या दिवशी करू.
आता राहू दे ना, अजून विहिरीला पाणी जास्ती लागले की अजून काम पडते.
ते पण
हॅलो.
काय
काय झालं?
चांगलं पाणी लागलं.
त्या पनीर
थोडा थोडा नाही.
घरून येताना नारळ आणलं होतं फोडण्यासाठी, आता पाहुणेबा नारळ फोडणार आहे.
थोडंसं पाणी
ये ना खालीच ये थोडंसं काही नाही होत.
लागत असते काय समजा.
बस बस बस, लय पाणी आलं.
रेतोळपूर पाईप रेतोळ पाईपच मुरुम आहे पाहुणा.
हो रेतीच आहे, खाली रेती आहे ना.
हां, रेतीच आहे.
जवळपास पंधरा मिनटं आम्ही आतमध्ये थांबलो. आता परत आम्हाला वर जायचं आहे.
झाले फोटो.
नाही असं बसलं की
इकडे पा एकदा, एकदा पा इकडे, तू दिसली नाही मला कॅमेरा.
आईला उभं राहिलं की भीती वाटते म्हणून आई खाली बसलेली आहे.
नाही खिशात काही नाही.
नाही माझ्या काय
तुम्ही आणली नाही काय?
आहे माझं आहे, थैलीत पैसे आहे.
हा घ्या लवकर. दोनशे वीस दोनशे एक दोन
हं, हं. पैसे
आमच्या इकडे
वर आल्यानंतर पोकलेनच्या ड्रायव्हरला दक्षिणा देण्याची प्रथा असते, म्हणून त्या ड्रायव्हरला दोनशे एक रुपये द्यायचे आहेत.
देवर दक्षिणाचे पैसे
देतो ना, नाही पिशवी. दम आलं पाणी वरून तर उसक दिसते. हं?
गुडघ्यापर्यंत आहे ना.
हं.
विहिरीपासून थोडं दूर निंबाच्या झाडाखाली देव मांडला आहे, त्याची पूजा आता आई करत आहे.
त्याला भाऊ दिसलाच मला आत्ता स्टँडवर.
हम्म घटे
पूजा झाल्यानंतर लगेच घरी जायचं आहे, कारण पेशंटसुद्धा आहे आणि मृणाललासुद्धा विहीर दाखवण्यासाठी आणायचं आहे, म्हणून लगेच आम्ही इथून निघतोय. आता निघताना परत आईच्या हाती कॅमेरा दिला आहे, पप्पा काहीतरी सांगत आहे आईला, आणि आता आम्ही निघालो आहे
लागते ते मोटराची लाईन लावा लागते.
काम कसं
घरच्यासाठी.
गाडी होती वाटतं,
यानंतर परत एक चक्कर मारायचा आहे, कारण मृणालला विहीर दाखवायसाठी परत आणायचं आहे शेतामध्ये.
गाडी येते ना आपली.
आता परत शेतामध्ये आलो आम्ही. लगेच दोन मिनिटामध्ये विहीर बघितली आणि लगेच परत निघायचं आहे, कारण पेशंट थांबलेले आहेत. रामचे कॉलसुद्धा चालू आहेत पेशंटसाठी. आता हे पाणी काढतायत पोकलेनच्या साहाय्यानं, जे जमा झालेलं पाणी आहे ते बाहेर काढताय. पप्पा आता मोटर आणण्यासाठी गेलेले आहेत दुसऱ्याच्या शेतामध्ये. तर चला, आता आम्ही निघतोय घरच्यासाठी. Bye bye.